गणेशोत्सवाला सुरुवात झाली असून अनेक सार्वजनिक मंडळांमध्ये आणि घरोघरी लाडक्या बाप्पाचे आगमन झाले आहे. मुंबईसह पुण्यातही गणेशोत्सवाचा अनोखा थाट पाहायला मिळतो. पुण्यातले 5 मानाचे गणपती कोणते आहेत तुम्हाला माहिती आहे का? या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया पुण्यातील मानाचे 5 गणपती कोणते आहेत आणि त्या गणपतीची पौराणिक कथा काय आहे.
श्री कसबा गणपती. मानाच्या गणपतींपैकी पहिला मानाचा गणपती आहे कसबा गणपती. पुण्याचे ग्रामदैवत म्हणून या कसबा गणपतीची विशेष ओळख आहे. या गणेश मूर्तीची उंची ही 3.5 फूट असून ही मूर्ती स्वयंभू आहे. कसबा पेठेतील या गणपतीचे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले आहे असे म्हटले जाते. राजमाता जिजाऊंच्या हस्ते या कसबा गणपतीची स्थापना झाली. शिवराय लढाईला जाण्याच्या आधी प्रथम या गणपतीचे दर्शन घेऊन जात असत. पुण्यामधील विसर्जन मिरवणुकीची सुरुवात देखील कसबा गणपतीनेच होते. श्री तांबडी जोगेश्वरी. श्री तांबडी जोगेश्वरी हा गणपती पुण्यातील मानाचा दुसरा गणपती आहे. बुधवार पेठेमध्ये असलेल्या या गणपतीची स्थापना भाऊ बेंद्रे यांनी केली. पुण्यामधील दुसरी ग्रामदेवता असणारी तांबडी जोगेश्वरी या देवीच्या नावे हा गणपती ओळखला जातो. मानाच्या गणपतींपैकी तिसरा मानाचा गणपती हा गुरुजी तालीम आहे. या गणपती स्थापनेमधील विशेष म्हणजे या मूर्तीची स्थापना हिंदू मुस्लिम ऐक्यातून झाल्याचे सांगितले जाते. पूर्वी या गणरायाची मूर्ती ही तालमीमध्येच बसवली जायची, पण आता या मूर्तीची स्थापना ही मंडपातच करण्यात येते. गुरुजी तालीम मधील गणेशोत्सवाची सुरुवात भिकू शिंदे, नानासाहेब खासगीवाले आणि शेख कासम वल्लाद यांनी केली. तुळशीबाग गणपती. पुण्यातील मानाच्या गणपतींपैकी चौथा मानाचा गणपती म्हणजे तुळशीबाग गणपती. दक्षित तुळशीबागवाले यांनी तुळशीबाग गणरायाची स्थापना केली. या मूर्तीमधील विशेष आकर्षण म्हणजे ही मूर्ती फायबरपासून साकारण्यात येते आणि सोबतच या मूर्तीची उंची हे प्रमुख आकर्षण आहे. केसरीवाडा गणपती. मानाच्या गणपतींपैकी पाचवा आणि शेवटचा मानाचा गणपती म्हणजे केसरीवाडा गणपती. लोकमान्य टिळकांच्या केसरी संस्थेने 1894 पासून केसरीवाडा गणेशोत्सवाचा प्रारंभ केला. त्यावेळी गणेशोत्सवात लोकमान्य टिळकांची नियमितपणे व्याख्याने होत असत. केसरीवाडा गणपतीचे खास आकर्षण म्हणजे अजूनही या गणरायाची पालखीतून मिरवणूक केली जाते.
Zee 24.